नाम फाउंडेशनचे आहेत आणि यांच्या सहयोगाने आपल्या लाखनी तालुक्यामध्ये 8 तलाव सुरू झालेले आहेत आणि कामाचं सुद्धा चांगलं काम चालू आहे. तर या तलावाच्यासाठी टाटा फाउंडेशन आणि नाम फाउंडेशन हे आपल्याला खोदून देतात. तलावातला गाळ काढून घ्यायचा आहे आणि शेतकऱ्यांनी हा गाळ काढून आपल्या शेतामध्ये टाकायचा आहे आणि सरपंचांनी आपला हा गाळ काढून ते पांदन रस्त्यावरती सुद्धा टाकू शकतात. अशा प्रकारचं चांगलं काम जर आपल्या याच्यामध्ये झालं तर आपल्या लाखनीचा जी काही पाणी पुरवठा आहे किंवा जलपातळी आहे ती वाढण्यामध्ये मदत होणार आहे आणि याबद्दल मी नाम फाउंडेशनचं आभार व्यक्त करतो. आणि तुमच्या पुढच्या कोणत्याही काही प्रॉब्लेम्स आले तर मला माझ्या पर्सनल नंबरवर कॉल करा, मी तुम्हाला तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि माझी सिस्टीमसुद्धा तुम्हाला मदत करेल.
धन्यवाद.
फक्त तुम्ही आमच्या लाखनीला पाणीदार करा. आणि यासोबतच आम्ही काय करणार आहे, तुम्ही हे सगळे तलाव करणारच आहात, पण याच्या सर्व बाजूनी आम्ही बांबू लागवडसुद्धा करणार आहे. तर बांबू लागवड केल्यामुळे जो काही अतिक्रमण होते तलावावरचं ते सुद्धा थांबणार आहे आणि तो हिरवं गार तलाव आणि पाणी आणि मछली, तर याच्यामुळे लोकांना सुद्धा त्याचा फार होईल. आणि तो आता आमच्याकडे जवळपास 150च्या जवळपास तलाव आहे, तर यामध्ये आम्ही सगळ्यांचे तुमचे हे आम्ही हे करतो आणि पुढच्या वेळेस म्हणजे आता देशमुख आणि पाटीलच आहो आपण, त्यामुळे आपण हे काम करूनच घ्यायचं आहे आपल्याला.
100%.
ठीक आहे.
मी आता नाम फाउंडेशनच्या वतीने असं सांगतो की आमचे आदरणीय नानाजी पाटेकर व मकरंद अनासपुरे साहेब यांच्या संकल्पनेतून पूर्ण महाराष्ट्र पाणीदार बनला पाहिजे. तर त्यातल्या त्यात हा आपला विदर्भातला जो भाग आहे तो पूर्णच भंडारा आणि गोंदिया जिल्हा हा पाणीदार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. नानाजी पाटेकर यांची संकल्पना जी आहे ते पूर्णत्वास नेऊन महाराष्ट्रामध्ये 1000 तलावाचा हा महाराष्ट्र शासनाला आमचा जो MOU झालेला आहे तो महाराष्ट्रामध्ये 1000 तलाव हा खोलीकरणाचा भाग गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेतून पूर्ण करणार आहोत. हा मानस आम्ही पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मी लाखनी तालुक्यातले जे काही तलाव आहेत साहेबांच्या सहकार्याने आणि तुमचे स्टाफच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून जे काही मदत करत आहेत त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
अरे. Thank.